नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा जवळ आहेत. एक 10-15 दिवसापर्यंत, 10 दिवसाच्या नंतर तुमची परीक्षा आहे बीकॉम सेकंड इयर आणि फायनल इयरच्या, आणि NEPच्या ज्या परीक्षा आहेत त्या जूनमध्ये आहेत. तर आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा माझा व्हिडिओ आहे. आपले जे काही बॅचेस आहेत रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ॲप्लिकेशनमध्ये, त्या सर्वच्या सर्व बॅचेसवरती आपण 50% सूट दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना एक बॅचेस जॉईन करायचे असेल अशा विद्यार्थ्यांनी आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे मोबाईलमध्ये आणि त्या ठिकाणी टाकायचं आहे नवदीप कॉमर्स क्लासेस. या ॲप्लिकेशनमध्ये म्हणजे तुम्ही प्ले स्टोअरवरती टाकल्यानंतर आपलं ॲप्लिकेशन येईल, तिथून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. जर तिथं जमत नसेल तर जो व्हिडिओ सुरू आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. किंवा माझा मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवरती सुद्धा तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता, 9975947610. बॅकलॉगचा फॉर्म भरल्यापेक्षा कधीही तुम्हाला जास्तीत जास्त 500 ते 1000 रुपयापर्यंत कोर्स मिळेल. हा कोर्स केल्यानंतर 10 दिवसाची तुमची बॅच आहे, रेकॉर्डेड स्पेशल बॅच जी आहे रेकॉर्डेड 10 दिवसात तुम्ही करू शकता. त्यापैकी 2 युनिट जर केले तर तुमचा बऱ्यापैकी अभ्यास या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे एक शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे. तुम्ही हा ॲप्लिकेशन डाउनलोड करा डिस्क्रिप्शन बॉक्समधला किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथून नवदीप कॉमर्स क्लासेस ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही विषय असेल स्टॅटिस्टिक, इन्कम टॅक्स आणि कॉर्पोरेट अकाउंट, ह्या तिन्हीपैकी तुम्हाला जो कोर्स पाहिजे असेल तो कोर्स अवेलेबल आहे रेकॉर्डेड बॅचमध्ये. तुम्ही घर बसल्या मोबाईलमध्ये ते बघू शकता. वेळ अजून गेलेली नाही, एक शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे. त्यासोबत बीकॉम पार्ट 1चे NEPचे जर विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी महत्त्वाचं नोट्स अवेलेबल नसेल तर आपलं हे बुक्स आहे, हे बुक्स अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना बुक्स लागत असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधली लिंक जी आहे ती लिंकवर मला हाय पाठवायचं आहे. या पुस्तकाची किंमत आहे 250 रुपये, तर याच्यामध्ये 50% ऑफ करून हे पुस्तक तुम्हाला दिले जाईल. माझ्या स्वतःची नोट्स याच्यामध्ये आहे, बऱ्यापैकी याच्यात कव्हर केलेले आहे. त्यासोबत NEP second सेमिस्टरचा जे काही अभ्यासक्रम आहे त्याचे नोट्स अवेलेबल नाही आहे, ती नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. ती नोट्स सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल अशा स्वरूपामध्ये ती नोट्स आहे, तुम्हाला घरपोच तुमच्या ॲड्रेसवरती ती नोट्स पाठवल्या जाईल. त्याची किंमत फक्त 100 रुपये आहे. ज्या विद्यार्थ्यांना काही नोट्स पाहिजेत असेल अशा विद्यार्थ्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे. माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही मला संपर्क साधायचा आहे. एक शेवटची संधी, पुस्तक पण आपल्याकडे NEPचे अवेलेबल आहेत आणि NEPचा कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला जर कोर्स लावायचा असेल तर कोर्स लावू शकता. तुम्हाला बुक्स घ्यायचे असेल, नोट्स, NEP, financial accounting आणि ॲडव्हान्स अकाउंटिंगच्या नोट्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळं ज्यांना या ठिकाणी क्लास जॉईन करायचं असेल किंवा नोट्स घ्यायचे असेल त्यांनी माझे संपर्क साधायचा आहे. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. व्हिडिओ जर तुमच्यासाठी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे मित्र अजून कोणी जॉईन केलेलं नसेल क्लासेस तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना परीक्षेमध्ये फायदा होईल. मित्रांनो, शेवटची संधी आहे, वेळ वाया घालू नका. एकदा नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामधला कोर्स जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.